शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, दुष्काळी अनुदानासाठी शेतकरी आक्रमक, मोबाईल टावरवर चढून घोषणाबाजी. पुढली मोठी बातमी निघते, घोटाळे बहादरांच्या तावडीतून सांगली जिल्हा बँक वाचवा, शेतकरी संघटनांची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, सरकार देतंय पण शेतकरी घेईनात, के वाय सी नसल्याने एकाहत्तर कोटी रुपये पडून. पुढली मोठी बातमी निघतंय, आता कापसाला शहाऐंशी हजार तर सोयाबीनला मिळणार सहासष्ट हजार रुपयांचं पीक कर्ज. पुढली मोठी बातमी निघतंय, शेतकऱ्याचा नाद नाही करायचा, बिबट्या नडला म्हणून शेतकऱ्याने त्याला फोडला. पुढली मोठी बातमी निघते, पहिल्यांदाच गव्हाचा भाव पाच हजार पार, दरवाढीचा फायदा कुणाला, शेतकरी संभ्रमात. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील विविध जिल्ह्यात पडणार मुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, अतिशय चिंताजनक बातमी आहे. चार महिन्यात अठरा शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले, मृत्यूनंतरही कुटुंबियांचा मदतीसाठी संघर्ष सुरू. पुढली मोठी बातमी निघते, आज स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीनिमित्त केंद्र सरकारकडून सतरावा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा, जूनच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.